मित्रांनो नमस्कार. मागच्या काही दिवसापासून जॉर्जियामध्ये आहे, टिबलिसला आहे. इकडच्या काही गोष्टी ज्या तुम्हाला दाखवल्या पाहिजे अशा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. इकडे बघा, आपल्या अजंता लेणीच इथं त्यांनी केल्या आहेत. जवळपास 1900च्या शतकामध्ये तयार झालेल्या या लेणी आहेत. 1900पासून त्यांनी काम चालू केलं होतं, 1907पासून, आणि जवळपास 2000 साली ह्याचं काम पूर्णतत्वास नेलं. 100 वर्ष ह्या कामाला लावल्या आणि आता त्या लेणी त्यांनी डेव्हलप केल्या आहेत असं आपण याला म्हणू शकतो. पण मित्रांनो, हे दाखवण्यामागचा परत माझा उद्देश की याच्यापेक्षा चांगल्या हिस्टॉरिकल लेणी हे आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात अजंठाला असताना देखील आपण काय करतो आहे. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या देशांकडनं शिकलं पाहिजे. सर्वसामान्य तरुण मध्यमवर्गीय युवकांना रोजगार कसा मिळेल यासाठीचा एक्सप्लोअर करण्याचा माझा हा प्रयत्न आहे. त्यांनी त्यांचा ख्रिश्चन धर्म ज्या पद्धतीमध्ये मोठा करण्यासाठी, ख्रिश्चन धर्मियांसाठीच्या या लेणीज त्यांनी स्वतःचा देश, स्वतःचा राज्य, स्वतःचं राष्ट्र, स्वतःचा धर्म पुढे नेण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने टुरिझम वाढविण्यासाठी ते काम करतायत. असंच काम आपल्याला आपल्या देशात देखील झालं पाहिजे. आपला हिंदू धर्म हा वाढला पाहिजे असं माझं मत आहे. इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद. जॉर्जियामधून जय महाराष्ट्र.